महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे हालचालींना वेग आला. शरद पवार आणि हितेंद्र ठाकूर यांची भेट झाली आहे. नेमकं घडतंय काय? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हितेंद्र ठाकूर यांनी शरद पवार यांची सदिच्छा भेट घेतली. मुंबईत ही भेट झाली. या भेटीमागे आगामी विधान परिषद निवडणुकासाठीचं राजकारण असल्याचं म्हटलं जात आहे. बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची भेट घेतल्याची माहिती समोर येते आहे. विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवर हितेंद्र ठाकूर यांनी ही भेट घेतल्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे. हितेंद्र ठाकूर ठाकूर यांच्या पक्षाकडे तीन आमदारांचं संख्याबळ आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलै रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीत भाजपने एक उमेदवार जास्त दिल्याने चुरस वाढलेली आहे. बहुजन विकास आघाडीने याआधीच्या विधान परिषद निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिलेला होता, पण यावेळी हितेंद्र ठाकूर आणि शरद पवार यांची भेट झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चेंना उधाण आलेलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हितेंद्र ठाकूर यांनी शरद पवार यांची सदिच्छा भेट घेतली. मुंबईत ही भेट झाल्याचं सांगितलं जात आहे. या भेटीमागे आगामी विधान परिषद निवडणुकांसाठीचं राजकारण असल्याचं म्हटलं जात आहे. शरद शरद पवार गटाने विधान परिषद निवडणुकीत शेकाप नेते जयंत पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. जयंत पाटील हे शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीत ही चुरस निर्माण झालेली आहे. शरद पवार गटांकडील मतं ही महत्त्वाची आहेत. खरं तर ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रचंड प्रयत्न करण्यात आले, पण भाजपने एक जास्त उमेदवार दिल्याने या निवडणुकीत आता चुरस बघायला मिळते. या निवडणुकीत प्रत्येक पक्ष आपल्याकडे मतं खेचण्यासाठी प्रयत्न करेल. शेकाप नेते जयंत पाटील यांना शरद पवार गटाच्या आमदारांची मतं जातील, पण तरीही त्यांना बऱ्याच मतांची आवश्यकता असेल असं देखील सांगितलं जात आहे. हितेंद्र ठाकूर यांच्याकडे तीन मतांची ताकद आहे, त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांनी जयंत पाटील यांना मतदान केलं तर त्यांना जिंकून येण्यास मदत होऊ शकते. हितेंद्र ठाकूर आणि शरद पवार यांचे जुने मैत्रीपूर्ण संबंध राहिलेले आहेत, त्यामुळे या मैत्रीचा या निवडणुकीत शरद पवार गटाला मोठा फायदा होतो की नाही होत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मतांची जुळवाजुळव करण्यासाठी शरद पवार आणि हितेंद्र ठाकूर यांची बैठक झाल्याची माहिती या संदर्भाने समोर येते आहे. या बैठकीनंतर हितेंद्र ठाकूर हे शेकापचे नेते जयंत पाटील यांना मतदान करू शकतात अशा चर्चा आहेत. आमदार फुटणार ते दादांचेच असे देखील काही प्रश्न आता सांगितले जाऊ लागलेले आहेत. शिवसेनेचे आमदार हे ग्रँड हयात हॉटेलमध्ये राहणार आहेत. काँग्रेसचे आमदार देखील याच ग्रँड हयातमध्ये काँग्रेसने बुकिंग करून ठेवलेली आहे. तर महायुतीकडूनही भाजप, शिंदे आणि शिवसेना यांनी अजित पवार यांची राष्ट्रवादी ही सर्व आमदारांना हॉटेलमध्येच ठेवणार असल्याचं सांगितलं जात आहे. विधान परिषदेच्या निवडणुका या आहेत आणि या विधान परिषदेच्या निवडणुकांवर हे घोडेबाजार आता मोठ्या प्रमाणात समोर येऊ लागलेला आहे. तर मंडळी, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे हे आमदारांना घेऊन गुवाहाटीला गेले होते आणि मोठा घोडेबाजार त्यांनी टाळलेला होता शिवसेना फोडण्याच्या आधी, तशाच पद्धतीचा घोडेबाजार आता या विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी देखील होऊ शकतो आणि होणार अशा खात्रीलायक सूचना या समोर येतात. तर या सूचनांवर अंमलबजावणी करण्यासाठी आता हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेला आहे. अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहेत. एक एक आमदाराचं मत हे महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी गुप्त मतदान होणार आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून महाविकास आघाडी आणि महायुती या दोनही घटक पक्ष आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवत आहेत. महाराष्ट्रातल्या आमदारांना हॉटेल पॉलिटिक्स हे काही नवीन नाही आहे, पण महाविकास आघाडी सरकार स्थापन होत असताना सुद्धा तीनही पक्षांनी आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवलेलं होतं. आता विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी सुद्धा दगाफटका नको म्हणून शरद पवार गट सोडून इतर सर्वच पक्ष आमदारांना हॉटेलमध्येच ठेवणार आहे. दुसरीकडे मतांचं विभाजन होऊ नये आणि बहुजन विकास आघाडीकडे जे तीन मतदार आहेत किंवा तीन आमदार आहेत ते हितेंद्र ठाकूर नेमके कुणाकडे जाणार हा प्रश्न निर्माण होतोय. हितेंद्र ठाकूर यांनी आधी शरद पवारांची भेट घेतली, नंतर महायुतीच्या नेत्यांना म्हणजेच एकदा एकनाथ शिंदेंना देखील ते भेटले. पवारांच्या राष्ट्रवादीने शेकाप यांच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय आणि त्यामुळे जयंत पाटलांना निवडून आणण्याची जबाबदारी शरद पवारांवर येऊन ठेपली आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या तीन मतांची गरज ही शरद पवारांना आहे, त्यासाठी शरद पवार मोठ्या प्रमाणात हालचाली करतात. मात्र शरद पवारांच्या भेटीनंतर हितेंद्र ठाकूर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही भेटले आहेत आणि त्यामुळे विधिमंडळात हितेंद्र ठाकूर कुणासोबत जाणार आणि फडणवीस आणि ठाकूरांमध्ये जी झालेली बैठक आहे त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांची मते कुणाकडे जाणार यावरून आता सस्पेन्स हा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. हितेंद्र ठाकूर यांना विचारणा केली असता माझ्यावर कुणीही दावे करू शकत नाही असं हितेंद्र ठाकूर म्हटले होते. विधान परिषदेच्या ज्या अकरा जागांसाठी निवडणुका होत आहेत त्यासाठी विधानसभेचे आमदार हे मतदान करणार आहेत आणि सध्या विधानसभेच्या आमदारांचा आणि या आमदारांच्या संख्येवर हे गणित अवलंबून असणार आहे. दोनशे चौऱ्याहत्तर आमदार आहेत भाजपकडे आणि तेवीस मतांचा कोटा महायुतीकडे आहे. तर नऊ उमेदवार दिलेले आहेत महाविकास आघाडीने, तीन उमेदवार दिले आहेत महायुतीने. भाजपचे एकशे तीन आणि अपक्ष आठ असे एकशे अकरा आमदार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे स्वतःचे चाळीस आणि तीन इतर असे त्रेचाळीस आमदार आहेत. तर शिंदे गटांच्या शिवसेनेचे त्रेचाळीस इतक्या आमदार आहेत, तर अपक्ष सहा आहेत, तर असे मिळून त्रेचाळीस शिंदेकडे, तर एकूण महायुतीकडे एकशे सत्त्याण्णव आहेत आणि नव्या उमेदवारांसाठी आणखी दहा मतांची गरज आहे. तर महाविकास आघाडी काँग्रेस सदोतीस, ठाकरे यांची शिवसेना पंधरा आणि शंकरराव गडाख यांच्यासह एका अपक्षासह सोळा आमदार हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहेत. तर बारा शेकाप आणि एक आमदार शेकापचा, म्हणजेच एकूण महाविकास आघाडीकडे सहासष्ट उमेदवार उमेदवार आहेत. तर त्यांना तीन मतं हवी आहेत आणि या क्रॉस वोटिंगच्या भीतीने प्रज्ञा सावंत हे तीन ते चार अधिक मतं दिली जाणार असं बोललं जाऊ लागलेलं आहे. तर महाविकास आघाडी दोघांनाही छोट्या मित्रांच्या घटक पक्षांची गरज भासणार आहे. तर बहुजन विकास आघाडी ज्यांच्याकडे तीन मतं आहेत, एम आय एमचे दोन, समाजवादी पार्टीचे दोन आणि मनसेचा एक, असा एकूण अकरा मतदान या पद्धतीनं होणार आहे. त्यामुळे क्रॉस वोटिंगची दाट शक्यता आहे. घोडेबाजार रोखण्यासाठी महाविकास आघाडीने एक उमेदवार मागे घ्यावा असं देवेंद्र फडणवीस म्हणालेले होते, परंतु महाविकास आघाडीने हे क्रॉस वोटिंग होऊ देण्याचा घाट घातलेला आहे. तर मंडळी, आता या संपूर्ण प्रकारात जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो असा आहे की या सगळ्या प्रकरणात सगळ्यात जास्त लक्ष हे अजित पवारांच्या आमदारांवरती का आहे? तर निश्चितच या ठिकाणी आमदार फुटण्याची शक्यता जर सगळ्यात जास्त कुठे असेल तर ती अजित पवारांच्या गटात आहे. त्याचं कारण असं आहे की लोकसभेला बसलेला फटका आणि येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या सोबत किती आमदार राहतात आणि किती आमदार हे शरद पवारांकडे म्हणजेच स्वगृही परत जाण्यासाठी तयार आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे ज्या आमदारांचा कनेक्ट हा अजित पवारांशी आहे त्याच आमदारांचा चांगला कनेक्ट हा शरद पवारांशी देखील आहे. ते त्यातले बरेचसे आमदार हे शरद पवारांच्या देखील संपर्कात असल्याचं जयंत पाटील यांनी सूचक वक्तव्य काही दिवसांपूर्वी केलेलं होतं आणि त्यामुळे या संपूर्ण खेळात आता शरद पवार हे अजित पवारांच्या सोबत गेलेल्या आमदारांवर पुन्हा एकदा हा डाव खेळतायत असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळे शरद पवार हे अजित पवारांच्या गटात गेलेले आमदार फोडतील आणि आपल्या गटामध्ये त्यांना सामावून घेतील असं देखील बोललं जाऊ लागलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यात जास्त भीती ही अजित पवारांचे आमदार फुटण्याची या विधान परिषदेच्या निवडणुकीत निर्माण झालेली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात अजित पवारांचे उमेदवार फुटतील की एकनाथ शिंदेंचे उमेदवार फुटू शकतात हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.